नऊ नऊ वर्षाची वेदिका, रक्ताचा संधिवात तिला सांगितलंय.
नऊ.
रुबी हॉलमध्ये दीड लाखापर्यंत खर्च झाला, पण अवघ्या अजून मला वाटतं कितवी बॉटल आहे सर ही आपली?
ही आता सहावी बॉटल आहे.
सहावी बॉटल आहे. सहाव्या बॉटलमध्ये वेदिका ठणठणीत झाली आहे आणि व्यवस्थित प्रॉपरली चालतीये. ती शाळेत सुद्धा जातीये. तीन तीन चार चार मधले ती चालू पण शकते आणि कुठल्याही प्रकारचा थकवा तिला जाणवत नाहीये. तर इतकं. नमस्कार, माझं नाव रेखा सरोदे. मी रियांश मेडिटेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसाठी आरोग्य सल्लागार म्हणून काम करते, युजर आणि प्रमोटर आहे. तर मी कुमेश गावडे सरांना दोन महिन्यापूर्वी वेदिकासाठी अमृत ज्यूस दिले होते. तर वेदिकाला काय त्रास होता, काय प्रॉब्लेम होता आणि तिला कसा रिझल्ट मिळालाय हे आपण कुमेश सरांकडूनच ऐकूया. कुमेश सर, काय त्रास होता तुला?
हिला अ, अगोदर अ, पूर्ण म्हणजे काय समजतच नव्हतं की आपल्याला याला काय त्रास आहे. भरपूर डॉक्टर केले आणि अ, त्यानंतर समजलं की तिला सांधेवातचा हे आहे.
कोणता सांधेवात? सांधेवाताचे पण प्रकार असतात.
सांधेवात हे अ, म्हणजे पहिलं हड्डीतला जॉईंट सांधेवात असं डॉक्टरनं सांगितलं.
बर
त्याच्यावरती भरपूर ट्रीटमेंट दिली डॉक्टरना, पण त्याने काही फरक नाही होता पडला थोडा. त्यानंतर समजलं की रक्तातला सांधेवात आहे.
बर
रक्तातला सांधेवात असल्यानंतर त्याला कंप्लीट आता दोन वर्ष तिला डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालूच होती आणि अ, तिला म्हणजे ट्रीटमेंट चालू होती तोपर्यंत थोडंसं चांगलं वाटत होतं, पण ट्रीटमेंट संपली की परत ती त्रास व्हायचा.
त्रास व्हायचा.
मग अ, त्रास म्हणजे चालताना बसताना त्याला अ, होत नव्हतं, असं चालताना चालायला येत नव्हतं.
त्रास म्हणजे काय नेमकं व्हायचं? चालताना बस तुम्ही धरून धरून वगैरे उठवायचे?
धरून वगैरे उठवायचं त्याला किंवा त्याचा हात ऑटोमॅटिक हलायचे, असे प्रकार होत चालले होते.
हा, बर. सेन्सिटिव्ह होत चालले होते पूर्ण, म्हणजे नाही का गळून पडायचे असं.
हा, सेन्सिटिव्ह चालू गळून पडायचे, असे अशक्तपणासारखं ते व्हायचे. अं, त्यानंतर रियांश म्हणजे अं, रेखा मॅम भेटल्या मला. त्यानंतर अं, रेखा मॅमने म्हटले की रियान ज्यूस हा सर्व तुम्ही देऊन बघा आणि मी पहिलं ट्राय केले तर तिला फरक जाणवत गेला.
बर,
त्यानंतर मी त्याच्यावरती पूर्ण कोर्स केला त्या रियांचा आणि आता आता ती एकदम शाळेमध्ये जाते, अं, खेळते वगैरे किंवा ब- दोन तीन मजली जरी वरती चढली तर थकानशी येत नाही त्याला चेहऱ्यावरती.
आता काय फरक जाणवतोय तुम्हाला? वाव. आता तुम्ही माझ्या घरात किती मजले चालून आला ते सांगा.
आता तीन मजली मी वरती चालून आलेलो आहे.
आज माझ्या घरी ह्या छोट्या बाळाला जिथे त्यांचे आई वडील धरून उठवत होते, धरून चालवत होते, त्यात वेदिकाला तिसऱ्या मजल्यापर्यंत चालवत आणलं. आणि वेदिकाचा चेहरा बघा, कुठल्याच प्रकारचा थकवा नाहीये, काही नाही. वेदिका बेटा, कसं वाटतंय अमृत ज्यूस प्यायच्या आधी कसं होतं आणि आता कसं वाटतंय? सांगायचं बाळा, सांगायचं. तुझ्यासारख्या बऱ्याच म्हणजे मुली असतील, मुलं असतील, त्यांना सेम प्रॉब्लेम असेल, त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय.
सांग अगोदर
सांग बरं, आधी कसा त्रास व्हायचा तुला खूप?
हा.
काय वाटायचं, कसं वाटायचं?
मला चालता येत नव्हतं, बसता उठताना त्रास होत होता.
जोरात.
हा, आणि आता
आणि आता मला छान वाटतं.
तू चालून दाखव बघ, बघू बरं कशी चालते तू.
एकदम नॉर्मल बाळासाठी चालते, एकदम भारी, खूप छान. आता काहीच त्रास होत नाही ना? तर मी मित्रांनो तुम्हाला सांगते इथे की रुबी हॉलला सुद्धा सरांनी खर्च केला. सर किती आता साधारणपणे किती खर्च झाला सर?
हा, रुबी हॉल पकडून आता दोन वर्षामध्ये एक दीड लाखपर्यंत खर्च झालेलाच आहे.
दीड लाखापर्यंत खर्च. आणि हिचं वय किती आहे?
वय नऊ नऊ.
नऊ. नऊ वर्षाची वेदिका, रक्ताचा संधिवात तिला सांगितलंय. रुबी हॉलमध्ये दीड लाखापर्यंत खर्च झाला, पण अवघ्या अजून मला वाटतं कितवी बॉटल आहे सर ही आपली?
ही आता सहावी बॉटल आहे.
सहावी बॉटल आहे. सहाव्या बॉटलमध्ये वेदिका ठणठणीत झाली आहे आणि व्यवस्थित प्रॉपरली चालतीये, ती शाळेत सुद्धा जातीये. तीन तीन चार चार मधले ती चालू पण शकते आणि कुठल्याही प्रकारचा थकवा तिला जाणवत नाहीये. तर इतकं जबरदस्त आणि मिरॅकल पद्धतीचा रिझल्ट फक्त आणि फक्त रियांचा अमृत ज्यूसच देऊ शकतो. तर मित्रांनो, तुमच्या संपर्कात असं कोणतंही एखादं बाळ असेल ज्याला रक्ताचा संधिवात असेल, जॉईंट पेन असेल, कुठल्याही प्रकारचा संधिवात असेल किंवा कुठल्याही प्रकारचे वेगळे आजार असतील तर नक्की त्यांना रियांश अमृत ज्यूसची माहिती द्या, आमच्यापर्यंत त्यांना पोहोचवा, आमचा नंबर त्यांच्याबरोबर शेअर करा. नक्कीच त्यांनाही असेच मिरॅकल रिझल्ट मिळतील. तुम्हीही रिझल्ट घेण्यासाठी उत्सुक असाल तर खालच्या नंबरवरती कॉल करा आणि कुमेश सरांसारखं त्यांचं बाळ जसं हेल्दी झालं तसं तुमच्याही घराला हेल्दी बनवा. Thank you so much.